उभे आहेत. तर या ठिकाणी आपल्या या प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री ओमप्रकाश बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले पालघर जिल्हा अध्यक्ष हितेश जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा पहिलाच मोर्चा या अपर जिल्हाधिकारी कार्यालयावरती दिव्यांग बांधव आणि विधवा आणि निराधार महिला यांच्या वतीने आपण हा सर्व जव्हार मोखाडा तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधव आपण एकत्र या ठिकाणी येऊन आपल्या ज्या काही मागण्या आहेत ह्या किरकोळ मागण्या होत्या, आपल्याला काही मोर्चा काढण्याची आवश्यकता वाटत नव्हती, परंतु आजपर्यंत शासनाने त्याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आणि शासनाकडून जे काही सहकार्य पाहिजे ते योग्य मिळत नसल्यामुळे आज या ठिकाणी आपल्यावरती प्रसंग आला आणि आपण हा मोर्चा आयोजित केला. असंच जर चांगलं सहकार्य जर गाव पातळीवरती आणि तालुका पातळीवरती मिळालं तर मोर्चा काढण्याची आवश्यकता पडणार नाही असं आपलं या ठिकाणी आज सांगितलं गेलं. परंतु या ठिकाणी उपस्थित सर्व मागण्या लक्ष्मण पारधी साहेबांनी सांगितलं की ज्या ज्या साहेबांनी आपण विषय घेतले त्या विषयाला अनुसरून सर्व त्या ठिकाणी आपल्या मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि आपल्याला ते इतिवृत्त सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दिले जाणार आहे. परंतु या ठिकाणी आलेल्या सर्व दिव्यांग बांधवांनी आपल्याला ज्या ज्या मागण्या अजूनपर्यंत काय उदाहरण घरकुल मिळालं नाही, अजून दिव्यांग प्रमाणपत्र मिळालं नसेल, दिव्यांगांना अजून शासनाच्या कुठल्याही योजना मिळाल्या नाही, त्यांनी आज या ठिकाणी आपल्या एका रजिस्टरवरती आपलं नाव, गावाचं नाव आणि आपले जे काही दिव्यांगाचा प्रकार आहे आणि काय योजना मिळाली नाही मिळाली याची जर नोंदणी केली तर आपण ती विविध विभागांना देऊन त्या त्या गावा पातळीवरती त्यांना तो लाभ देण्यासाठी आपण त्यांना सुचवलं जाईल. आता तहसीलदार मॅडमने आपल्याला बोलवलेलं आहे की जे काही जव्हारमधला दिव्यांग बांधवांना अंत्योदय रेशन कार्ड आपण त्याचंही करू. या चौदा तारखेला आपण जो पतंगशाह कुटीर रुग्णालयामध्ये दिव्यांग बांधवांसाठी अपंग नोंदणी प्रमाणपत्र शिबिर ठेवलेलं आहे, त्याच वेळेस आपण तो निराधार जे काही अंत्योदय रेशन कार्ड आहे त्याचे आपण नियोजन करूया. त्यांनी ते कागदपत्र घेऊन जर आले तर आपण त्या दिवशी त्यांना ते मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. सध्या ऑफलाईन त्याची नोंदणी केली जाईल आणि त्यानंतर आपली त्याची ऑनलाईन नोंदणी केली जाईल. अशा सर्व मागण्या या ठिकाणी आपण घेऊन या ठिकाणी अपर जिल्हाधिकारी कार्यालयावरती आपण हा धडक मोर्चा आयोजित केला. या मोर्चासाठी ही सुरुवात आहे. आपल्याला अशा सर्व मागण्या ह्या जर सोडल्या नाही तर आपण पुढच्या वेळेस नक्कीच अजून मोठा मोर्चा याच्यापेक्षा भव्य मोर्चा आपण पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावरती काढूया. कारण जोपर्यंत आपण मागण्या जर आपल्या पूर्ण होत नसेल तर आपण वरती सुद्धा जाऊया असं या ठिकाणी मोर्चानिमित्त मी सर्वांना सांगू इच्छितो. खूप लांबून लांबून लोक आलेले आहेत, महिला आलेल्या आहेत, विधवा महिला आहेत. या ठिकाणी आपण सांगितलं की जी काही पेन्शन आहे ती थांबून राहते कारण शासनाकडून वरून निधी येत नाही आणि हा निधी आता आलेला आहे. तो निधी आल्यानंतर आपल्याला आपल्या खात्यावरती जमा केला जाईल. त्यानंतर आपण एक मागणी केली की दिव्यांग बांधवांना कोणकोणत्या शासनाच्या योजना आहेत त्या सर्व योजनांची माहिती कार्यालयाच्या दर्शनी भागामध्ये लावण्यात यावी, जेणेकरून त्या ठिकाणी तो दिव्यांग बांधव गेल्यानंतर त्याला तिथं कळेल की माझ्यासाठी कोणती योजना आहे.
त्याही आपण या ठिकाणी मागणी केली, तीही त्यांनी मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर दिव्यांग बांधवांसाठी कार्यालयामध्ये गेल्यानंतर जी काही वागणूक दिली जाते, म्हणजे काही त्यांना कागद फेकले जातात किंवा त्यांना त्यांची मागणी ऐकून घेतली जात नाही, तर तेही आपण या ठिकाणी सांगितलं. आणि याच्या पुढे जर असं कोणावरती प्रसंग आला तर त्यांनी आम्हाला या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाचे आम्ही अध्यक्ष म्हणून काम करतो किंवा विश्वास भरीत सर आहेत, लक्ष्मण पारधी आहेत, आपण आम्हाला संपर्क साधावा. जिथे अन्याय होत असेल त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपला प्रहार जनशक्ती पक्ष आपल्या सदैव पाठीशी आहे. आपण सर्वजण या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी झालात त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या मोर्चासाठी आमचे पत्रकार बांधव सुद्धा उपस्थित आहेत, त्यांनी विशेष आपल्याला या सर्व मोर्चाची दखल घेऊन ती मीडियाच्या माध्यमातून लोक जास्तीत जास्त पाठवली जाईल आणि शासनाला जागा करण्याचं काम ही मीडिया करत असते. पोलीस प्रशासनाने सुद्धा आपल्याला मोर्चासाठी सहकार्य केलेलं आहे. या सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि आपल्याला जर काही कोणाचे काही वैयक्तिक प्रश्न असतील, काही मागण्या असतील तर आम्ही या ठिकाणी आहेत, आम्हाला तुम्ही संपर्क साधून आपण त्याची नोंदणी घेऊया. यानंतर आपल्याला आपले संस्थेचे जे काही प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्याध्यक्ष विश्वास भरीत सर या ठिकाणी या मोर्चाचा समारोप करतील आणि आभार व्यक्त करतील.